मित्रांनो, हल्ली डेस्टिनेशन वेडिंगचा trend वाढला आहे. त्यामुळे लोक रिसॉर्टमध्ये जाऊन लग्न करताय आणि ही लग्न अर्थातच आलिशान असतात. भव्य डेकोरेशन, खाण्यासाठी शेकडो पदार्थ, डान्स आणि विशेष म्हणजे धमाल पार्टी. या पार्ट्यांमध्ये काही लोक यथेच्छ दारू पितात, इतकी की दुसऱ्या दिवशी धड पायावर सुद्धा उभं राहता येत नाही. अशा तडीरामासाठी एक लग्नामध्ये खास सोय करण्यात आली आहे. त्यांच्या शरीरात थेट IV drip चढवण्याची सोय. होय, विश्वास बसत नसेल तर व्हायरल व्हिडिओ जरूर बघा मित्रांनो शेवटपर्यंत. मित्रांनो, हा व्हिडिओ स्कल्प्टेड बाय can या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लग्नाच्या मंडपात डॉक्टरांची अक्षरशः फौज तैनात केली आहे. हे डॉक्टर दारू पिऊन बेधुंद झालेल्या पाहुण्यांच्या शरीरात व्हिटॅमिन IV drip चढवून त्यांचा हँगओव्हर उतरवण्याचं काम करत आहेत. साधारणपणे हँगओव्हर उतरवण्यासाठी लिंबू पाणी घेण्याची प्रथा आहे, पण इथे मात्र जरा जास्त हुशारी दाखवलेली आहे. थेट रक्तामध्ये फ्लुइड्स सोडून दारूची नशा उतरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. IV drip आजारी लोकांना दिली जाते. डिहायड्रेशन किंवा शरीरात व्हिटॅमिनची कमतरता भासल्यावर डॉक्टर्स इलेक्ट्रोलाइट्स आणि अँटीऑक्सिडंट IV ड्रिपद्वारे देतात. पण या लग्नात दारूची नशा उतरवण्यासाठी याचा वापर केला जातो आहे, हे पाहून नेटकरीही हैराण झाले आहेत. मात्र IV drip वैद्यकीय देखरेखीशिवाय घेणे धोकादायक ठरू शकते, कारण शरीरात जास्त डोस गेला तर सलाईन चुकीची दिली गेली किंवा काही इन्फेक्शन झाले तर गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. असो, पण या तडीरामांचा नशा उतरवण्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा मित्रांनो. धन्यवाद.